नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. देशाची राजधानी दिल्ली सोमवारी एका भीषण स्फोटाने हादरली. लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशनच्या परिसरात झालेल्या या स्फोटाने फक्त दिल्लीच नाही तर संपूर्ण देशभरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता हा अपघात होता की दहशतवादी कट, याचं उत्तर सध्या तपास यंत्रणाही शोधतायत. पण या स्फोटामागचं प्लॅनिंग, कारची मालकी आणि पुलवामाशी असलेला संशयास्पद संबंध संपूर्ण प्रकरणाला अधिकच गूढ बनवतोय. आता या घटनेची सुरुवात कशी झाली हे आपण पाहूयात. सोमवारी संध्याकाळी साधारण 6:56 दिल्ली फायर डिपार्टमेंटला एक धक्कादायक कॉल आला. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ मोठा स्फोट झाल्याचा आणि कारला आग लागल्याचा. लाल किल्ल्यापासून अवघ्या 300 मीटर अंतरावर मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळ हा स्फोट झाला. तो इतका शक्तिशाली होता की कारचे तुकडे हवेत उडाले आणि आजूबाजूच्या 10 पेक्षा जास्त गाड्या जळून खाक झाल्या. काही क्षणात परिसरात धुराचे लोट पसरले, लोक ओरडू लागले आणि स्टेशनच्या काचांच्या दरवाजाही फुटले. आता या स्फोटात आतापर्यंत 9 जणांचा मृत्यू झाला असून 24हून अधिक लोक जखमी झालेत. तपासक म्हणतायत की जखमींच्या शरीरावर लोखंडी तुकडे किंवा खिळे सापडले नाहीत, जसं RDX किंवा IED स्फोटांमध्ये दिसतं. म्हणजेच हा स्फोट वेगळ्या प्रकारच्या स्फोटकांनी घडवला असावा. घटनास्थळी धाव घेतलेले दल आणि तत्काळ कारवाई. स्फोटानंतर काही मिनिटातच Delhi police, fire brigade, NSG, NIA ची टीम घटनास्थळी दाखल झाली. जखमींना तातडीने LNJP हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याचवेळी परिसर सील करून तपास सुरू झाला. चांदणी चौक आणि इतर गर्दीचे भाग रिकामी करण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. त्यांनी माध्यमांना सांगितलं की प्राथमिक माहितीनुसार हा स्फोट हुंडाई i20 गाडीत झालाय. आम्ही सर्व शक्यता तपासत आहोत. हा तपास सर्व अंगलातून केला जाईल. तपासकर्त्यांनी गाडीचे अवशेष शोधून तिच्या नंबर प्लेटचे तुकडे जोडले आणि त्यातून समोर आलं की ही कार हरियाणामधील HR 26 CE 7674 नंबरची होती. RTO रेकॉर्डनुसार ही गाडी गुरुग्रामच्या सलमान नावाच्या व्यक्तीकडे नोंदणीकृत होती. सलमानला ताब्यात घेऊन विचारपूस करण्यात आली. त्याने सांगितलं की त्याने ही कार मार्च 2014 मध्ये देवेंद्र नावाच्या माणसाला विकली होती. देवेंद्रने ही कार सोनूला दिली. सोनूने तारिक नावाच्या पुलवामातील व्यक्तीला विकली आणि नंतर या कारचा मालक म्हणून नाव येतं डॉक्टर मोहम्मद उमर, फरीदाबादचा रहिवासी, ज्याच्यावर आता सर्वाधिक संशय आहे.
तारिक हा पुलवामा जम्मू काश्मीरचा रहिवासी असल्याने या संपूर्ण प्रकरणाला दहशतवादी कोन मिळालाय. तपास यंत्रणांनी लगेच जम्मू काश्मीर पोलिसांशी संपर्क साधला. स्रोतांच्या माहितीनुसार डॉक्टर मोहम्मद उमर हा फरीदाबादमधील मॉडेल टाउन परिसरातील फरार दहशतवादी असल्याचा संशय आहे. उमरन 2 साथीदारांसह कारमध्ये डेटोनेटर बसवला होता आणि अमोनियम नायट्रेट, फ्युल ऑइल चा वापर करून हा उच्च तीव्रतेचा स्फोट घडवून आणला असा दावा सूत्रांनी केलाय. मात्र NIAने अद्याप या माहितीचं अधिकृत पुष्टीकरण केलेलं नाहीये. मोहम्मद उमर याच्या i20 कारमध्ये स्फोटकं होती अशी माहिती सुरक्षा यंत्रणांनी दिली. मात्र पुलवामात राहणाऱ्या मोहम्मद उमर याच्या कुटुंबियांनी हा दावा फेटाळलाय. आमची कार आमच्या घराबाहेरच उभी आहे. आमची कार हरियाणा पासिंगची नव्हतीच. उमर हा पुलवामा येथे प्लंबिंगचे काम करतो. स्फोटासाठी वापरण्यात आलेली कार आमची नाही असे उमरच्या कुटुंबियांनी म्हटलंय. आता तपासात आतापर्यंत 100हून अधिक CCTV footage तपासण्यात आलेत. या फुटेजमध्ये ही गाडी बदरपूर बॉर्डरवरून दिल्लीत प्रवेश करताना दिसतेय. यानंतर दुपारी 3:19 ही फरीदाबाद पार्किंग लॉटमध्ये दिसते आणि 6:48 बाहेर पडते. फुटेजमध्ये एक व्यक्ती काळा मास्क घालून ड्रायव्हिंग सीटवर बसलेली स्पष्ट दिसते, तर दुसऱ्या फुटेजमध्ये त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आता त्याच्याशी संबंधित सर्व लोकांच्या कॉल रेकॉर्ड्स आणि डिजिटल लोकेशनचा मागोवा घेतला जातोय. घटनास्थळाजवळ राहणारे रहिवासी सांगतायत की आम्ही आयुष्यभरात असा स्फोट ऐकलाच नव्हता. घराच्या खिडक्या हादरल्या आणि बाहेर आलो तर मोठ्या प्रमाणात आगीचे लोट दिसत होते. एका दुकानदाराने तर सांगितले की स्फोटाची तीव्रता इतकी होती की मी दुकानातच 3दा कोसळलो. तर मेट्रोकडे जाणाऱ्या एका प्रवाशाने सांगितलं, ती i20 car हवेत उडाली आणि आतली माणसं बाहेर फेकली गेली. दिल्लीमध्ये याआधी अशा काही घटना घडल्या होत्या. 2011 मध्ये दिल्ली हायकोर्टच्या गेट नंबर 5 बाहेर हा स्फोट झाला होता, ज्यात 15 लोकांचा मृत्यू झाला आणि 70 जण जखमी झाले. 2021 मध्ये इस्रायली दूतावासाबाहेर छोटा स्फोट झाला, पण त्यात कोणीही जखमी झालं नव्हतं. पण जवळपास 14 वर्षानंतर इतक्या मोठ्या प्रमाणावर झालेला हा लाल किल्ल्याजवळील स्फोट देशासाठी धोक्याची घंटा मानली जाते. सध्या NIA, NSSG, Delhi police आणि क्राईम ब्रांच एकत्र येऊन तपास करतायत. फरीदाबादमध्ये काही संशयास्पद केमिकल्स आणि डिजिटल डिव्हाइसेस जप्त करण्यात आलेत. तपास यंत्रणांनी पुलवामा आणि हरियाणा दरम्यानचा आर्थिक व्यवहारांचा धागा जोडण्याचा प्रयत्न सुरू केलाय.
प्राथमिक माहितीनुसार हा स्फोट सुनियोजित आणि नियोजनबद्ध असल्याचं स्पष्ट होतंय. सध्या देशभरात अलर्ट जारी करण्यात आलाय. राजधानीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उभा राहिलाय, कारण लाल किल्ल्यासारख्या उच्च सुरक्षा क्षेत्रात जर अशी घटना घडू शकते तर प्रश्न उठतोय, भारताची राजधानी खरंच किती सुरक्षित आहे? आता या घटनेच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी टाइम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.